मंदिर, कल्याणेश्वर मंदिर, पाच पांडव मंदिर तर राही रुक्मिणी सहित पांडुरंगाचे विठ्ठल मंदिर, पुरातन कालिका माता मंदिर, खंडोबा मंदिर तसेच सरसेनापती दाभाडे यांचे राम मंदिर, ऐतिहासिक वाडा आणि प्लेगच्या साथीत गाव स्थलांतरित झाल्यावर बांधलेले गणेश मंदिर, मरीमाता मंदिर ही गावकुशीतील मंदिरे आपल्या तळेगाव नगरीच्या ऐतिहासिक वैभवाची साक्ष देत अभिमानाने उभी आहेत. ग्रामदैवत त्या काळी भैरोबा म्हणून प्रसिद्ध होते. काळभैरवनाथ हे शंकराचे रौद्र रूप. गावच्या वैभवाला साजेसा साज सरसेनापती दाभाडे घराण्याने चढवला. भव्य नगारखाना, सभामंडप, दगडी गाभारा यात काळभैरवनाथ व जोगेश्वरी मातेचं मंदिर सजलं. या मंदिराचा लौकिक पंचक्रोशीत पसरला आणि समाजकंटकांचं लक्षही मंदिराकडे वेधलं गेलं. दरोडेखोरांनी मंदिरावर निशाणा साधायचं ठरवलं.
अरे या कुलूप तोडून गाभाऱ्यात प्रवेश करा आणि हाती लागल ते घेऊन चला. या ग्रामदेवतेचा सेवकरी मांगीर बुवा जाग व्हायच्या आत हाती लागल ते घेऊन निघायचंय आणि आपल्याला गावाची व्यास ओलांडायची या.
आपण समध्यांनी एकाच वेळी मंदिरातनं बाहेर पडायला हवं, नाहीतर गावकरी जागा होतील.
वय वय झाला र आवरा.
अरे पण म्या काय म्हणतो, देवस्थानावर दरोडा?
काय हा?
मला हे काय पटत नाही. आपलं काय ठरलं होतं?
काय
लुटायचं ते फक्त जनतेला त्रास देणाऱ्यांना.
वय.
अरे ज्याने आपला जन्म दिला, आपलं रक्षण केलंय आणि करतोय, त्याची चोरी करायची, त्याच्यावरच दरोडा घालायचा.
अरे पोटाला तड लागल्यावर काय करायचं? आपण जे काय करतोय ते आपल्या पोराबाळांसाठीच करतोय ना. अरे घोड्याने चाऱ्याशी मैत्र केली तर मग खाणार काय?
हे चला चला लवकर चला मी देवाचा नाग, त्रिशूल, तांदळ आणि दागिने घेतलं या.
चला.
या दोन गाठोड्यात सगळं बांधलं या. आता आपल्याला वाड्याच्या दिशेने निघायचं या. चला र.
चला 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 चला.
देवराज सेव्यमान पावनाङ्घ्रि पङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
अरे अरे मला काहीच दिसेना असं झालंय बघा.
अरे माझं पण डोळं गेलं वाटतंय, माझंही तुझ्यासारखंच झालं या.
अरे अरे मला बी काही दिसायला नाही लागलंय रे.
मी काय सांगत होतो, भैरवनाथ हे जागृत देवस्थान असतं. या आपल्या पोटा पाण्याचा प्रश्न असला तरी भैरवनाथ महाराज हे आपलं सगळ्यांचं आराध्य आहे. माझं ऐका, या वस्तू इथंच सोडा, देवाला साकडं घाला, प्रार्थना करा, विनवणी करा.
हे देवा भैरवनाथा, आम्ही तुझी माफी मागतो देवा, आम्ही तुझी माफी मागतो. आमचं डोळा परत कर देवा, आमचं डोळा परत कर.
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
अरे अरे मला दिसायला लागलंय हा.
अरे मला पण दिसायला लागलंय.
अरे अरे मला बी दिसायला लागलंय रे.
अरे माझं बी डोळं परत आलं, मला बी दिसायला लागलं.
अरे ऐका, तांबडं फुटायच्या आत आपल्याला लवकर बिगी बिगी करून जायला लागल बघ. चला चला देवळाच्या दिशेनं चला, मंदिराकडे चला लवकर.
चला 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 चला.
चला बिगी बिगी चला चला.
ए कोण कोण
कोण आहे रे तिकडे?
कोण आहे तिकडे?
कोण इकडं?
कुठं पाहताय? ए धरा त्यांना.
ए, थांब, थांब,
अहो अहो, आम्ही दरोडेखोर आहोत हो. कारण चला भैरवाच्या देवळात चोरी केली, पण ही यश ओलांडण्याच्या आधीच आम्हाला काही दिसनासं झालं बघा. पण आम्ही भैरोबाची माफी मागितली आणि आमचं डोळं परत आलं बघा.
भैरवनाथ म्हणजे न्यायप्रिय. तुम्हाला तुमची चूक कळाली ना?
वय वय कळाली.
यातच सारं आलं बघा.
भैरवनाथा, तू अनाथांचा नाथ आहे, क्षेत्राचा क्षेत्रपालक आहे. आमचं डोळं आम्हाला तू परत केलेस. हे देवा भैरवनाथा, तू डोळसनाथ आहेस देवा, डोळसनाथ आहेस. डोळसनाथाच्या नावानं, डोळसनाथाच्या नावानं,
डोळसनाथाच्या नावानं, डोळसनाथाच्या नावानं.
अगनाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा, अगनाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा. नाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा, नाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा,
डोळसनाथाच्या नावानं,
भैरवाचा, अवतार
डोळसनाथाच्या नावानं, डोळसनाथाच्या नावानं. भैरवनाथाने दृष्टी परत आणली आणि तळेगावचा भैरोबा ग्रामदैवत डोळसनाथ म्हणून नावारूपास आले. याच तळेगावच्या डोळसनाथ महाराजांच्या आशीर्वादाने दाभाडे घराण्यासही सोन्याचे दिवस आले. शिवाजी महाराजांचे अंगरक्षक असलेल्या येसाजीराव दाभाड्यांचा कर्तबगार पुत्र खंडेराव दाभाडे यांनी परकीयांचं सदैव भक्ष्य ठरलेल्या गुजरातेत मराठ्यांचा एकछत्री अंमल बसवला. रायगडचा पाडाव करणाऱ्या जुल्फिकार खान बेगाचे पारिपत्य खंडेरावांनी केले आणि 11 जानेवारी 1717ला खंडेराव दाभाडे हे हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती झाले. डोळसनाथाच्या नावानं. त्याच काळात तळेगावी दक्षिणा व रमणा या दोन पद्धती खंडेरावांनी चालू केल्या. गुरुकुल पद्धतीचे शिक्षण तिथे दिले जाई. बाजीराव पेशवे ज्यावेळी तळेगावी आले त्यावेळी त्यांनी ही रमणा पद्धत पुण्यात चालवली आणि आज पुणे विद्येचं माहेर घर आहे. पण त्याचा पाया मात्र आपल्या तळेगावात रोवला गेला आहे. हे आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. खंडेराव दाभाडे यांनी बांधलेल्या घुमट व वापीमध्ये डोळसनाथ महाराज कुलस्वामी असं शिलालेखात ते म्हणतायत. याच्यावरनं त्यांची डोळसनाथ महाराजांप्रती असलेली श्रद्धा आणि निष्ठा प्रतीत होते. तळेगाव दाभाडे नगरीस ऐतिहासिक वैभव पण फार मोठा आहे. खंडेराव दाभाडे यांच्या निधनानंतर गुजरातमध्ये सुलतानी माजली होती. खाणे खाणान म्हणजे खाणांचा खाण असलेल्या अतिशय क्रूर सरदारानं गुजरातमध्ये थैमान मांडलं होतं. अहमदाबाद येथील भद्र किल्ल्यात त्याने तळ ठोकला. भद्रकालीचे मंदिर बंद झाले आणि भद्रकाली कोंडली गेली.
खानाचा खान जोरावर खान, गुजराती मांडले त्याने अत्याचाराचे थैमान. चिंतेत होते सारे पंत आणि सरदार. कोण कोण रोखतो वारू खानी, पुसतो सारा दरबार, पुसतो सारा दरबार.
सरसेनापती दाभाडे यांच्या तलवारीची धार अजूनही बोथट झालेली नाही. गुजरात सांभाळण्यास आम्ही खंबीर आहोत.
उसळली समसेर आणि घुमली दरबारी गर्जना. उमाबाई दाभाडे सिद्ध झाल्या थोर वीरांगना. हर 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 हर.
आणि <laughs> अरे तू एक विधवा स्त्री, चूल आणि मुलांची पर्वा कर, मारली जाशील आणि पोरं बाळ उपाशी मरतील. <laughs> लक्षात ठेव, बांगड्या भरलेल्या हातात समशेर शोभत नाही. <laughs> परत फिर, परत फिर, नाहीतर मरणास तयार हो. <laughs>
थोडं सबुरीने घ्यावं म्हणतो मी.
मुलाबाळांची चिंता असलेल्यांनी आता बांगड्या भरा आणि चालते व्हा. ज्यांना मर्दुमकी गाजवून या भगव्या झेंड्याची शान वाढवायची आहे त्यांनी शस्त्र हाती घ्यावीत. युद्धाला पाठ दाखवणाऱ्यातली ही उमाबाई नाही. शिवाजी महाराजांचे अंगरक्षक यसाजी दाभाड्यांची सून आणि रक्ताचं शिंपण घालून पराक्रम गाजवणाऱ्या खंडेरावांची पत्नी आहे मी. खानास गर्दीच मिळवीन तेव्हाच तलवार म्यान करीन.
रहम, रहम है खुदा, रहम. ये मरगट्ठे किस मिट्टी के बने हैं? यहाँ तो औरतें भी मर्दों से ज्यादा हिम्मतवर है और शेरनी का कलेजा रखती है. मैं तुम्हारी बहादुरी के सामने सिर झुकाता हूँ. रहम, रहम.
पुन्हा पेटला अंगार.
पुन्हा पेटला अंगार, जाईना अंधार, गनिम बेजार, रणी ही झुंजली वीरांगना, गाजवी दिव्य पराक्रमा, मुजऱ्यास झुकती आमच्या माना, कोंडला चोरावर खाना जी जी कोंडला. आणि मग शाहू महाराज छत्रपती, शाहू महाराज छत्रपती दरबारी गरजती असे नृपती, वाजतो पराक्रमी चौघडा, शौर्याचा सन्मान हाच खरा, घातला पायी सुवर्ण तोडा जी जी घातला. अरे पाया सोनं घालण्याचा मान उमाबाईंनी स्वपराक्रमाने मिळवला मंडळी.
शूरवीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे, शिकलो या मातीमधून पराक्रमाचे धडे. आम्ही शिवबाचे मावळे, आम्ही शिवबाचे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे. सखे संगडी आम्ही या रानाची पाखरे, आभाळाचं सपान पाहू मातीची लेकरे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे.
या होत्या आपल्या तळेगावच्या ऐतिहासिक पाऊलखुणा, पण त्या आता विस्मृतीत गेल्या. त्यांची जाणीव पुढच्या पिढीला करून देण्याचा आमच्या मंडळाचा हा छोटासा प्रयत्न. मंडळाची कार्यकारिणी, अध्यक्ष अनिकेत.